मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा दिवस शिमग्याचा दिवस. शिमगा म्हणजे काय करायचं असतं हे आपण सर्वजण ओळखता. सकाळी पुरणपोळ्या आणि संध्याकाळी होलीचं दहन आणि म्हणजे पोळीचा नैवेद्य वगैरे असे जसं जनरली हा प्रथेचा भाग येतो. परंतु बऱ्याचदा आपण हलगी वाजवणे किंवा दाखवणे किंवा हो होलीचं दहन करणे एवढ्या गोष्टीच आपल्याला माहिती असतात. त्याच्या पलीकडे काही गोष्टी माझ्या वाचनात आल्या, त्या मी तुम्हाला सांगते. बघा, एम एला माझा साहित्यामध्ये मराठी साहित्य हा एक विषय होता. त्याच्यामध्ये मी बरेच म्हणजे कीर्तनाचे प्रकार असतील, नमनाचे प्रकार असतील, नाट्याचे प्रकार असतील, अनेक प्रकार, सणवार, उत्सव कसे सुरू झाले, प्रथा कशा पडल्या, अशा गोष्टी होत्या. तर त्याच्या अंतर्गत मी एक गोष्ट वाचली होती आणि ती मला अजून आठवते आणि पक्की आठवते. होळीच्या दिवशी बोंबलण्याची पद्धत का आली, हा एक माझ्या वाचनात आलेला मुद्दा मी तुम्हाला आज सांगते. तर बघा, दिवस वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे पासष्ट दिवसापैकी आपण चांगल्या मनानं, शुद्ध मनानं, चांगल्या आचरणानं अनेक म्हणजे असे घटना असतील त्या आपण चांगल्या मनानं आणि शुद्ध मनानं करत नसतो, बऱ्यापैकी करतच नसतो. त्याला कारणं अनेक असतील, परंतु होळी सणामागचा उद्देश हा होता की असं आपण जीवन न जगता आपण जीवन कसं जगायचं आहे, तर तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे पासष्ट चौसष्ट दिवस आपण कसं वागायचं, एकदम शहाण्यासारखं, एकदम शहाण्यासारखं, म्हणजे जे वर्तन माणसाला शोभेल असं. वर्षभर असं वागल्यानंतर आपण काय करायचं आहे, शिमग्याच्या दिवशी यथेच्छ बोंबलून घ्यायचं आहे. यथेच्छ मनाला येईल तेवढं दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठपल तेवढं बोंबलून घ्यायचं. परंतु त्याच्या दुसऱ्या दिवशी, शिमग्याच्या दुसऱ्या दिवशी मांसाहार करण्याची पद्धत आहे. का तर आदल्या दिवशी तुमचं बोंबलून झालं, आता दुसऱ्या दिवशी मांसाहार करायचा. आता हा बोंबलणे हा इतका भयानक शब्द का आला का आला तर त्याचं कारण असं आहे की एकदा बोंबलून झालं की वर्षभर आपण बोंबलायचं नाही, बोंबलायचं नाही, एकच दिवस बोंबलून घ्यायचं, दुसऱ्या दिवशी तेच मटण खायचं. मद्यपान देखील केलं जातं, एवढी देखील सूट दिलेली आहे, परंतु वर्षभर काय करायचं नाही. बघा, आता शिमगा झाला की आला पाडवा. पाडव्या दिवशी आपण बोंबलतो का? दिवाळीला आपण बोंबलतो का? नाही ना. शिमग्यालाच का? तर एक वर्षातून एकच दिवस सवलत दिली. त्यामुळं कितीही अवघड प्रसंग आला, कितीही मनाविरुद्ध गोष्टी झाल्या तरी आपण एकच दिवशी बोंबलून घ्यायचं आहे. एरवी शाण्यासारखं वागायचं आहे. आता बोंबलण्याची वेळ कुणावर येते? ज्यांना वर्षभर असं ज्यांनी काय असं मनात खूप काही साठवून ठेवलेलं असेल तर ते एका दिवसातच नाही बोंबलं, ते वर्षभर बोंबलत असतात. परंतु जी शहाणी माणसं असतात ना, ती त्या दिवशी देखील तोंडावरती हात घेणं टाळतात. प्रथा म्हणून ते एखाद एखादा प्रत्येक एखादं प्रात्यक्षिक करतील, परंतु त्या दिवशी दिवसभर कुणी बोंबलत नसतं. तर वर्षभर बोंबलू नये म्हणून एक दिवस बोंबलण्याची प्रथा आहे. तर हे मी एक वाचलेलं वाक्य आहे आणि ते पण मी मराठी साहित्याचा अभ्यास करत होते त्या अंतर्गत वाचलेलं आहे. तर हा मी मुद्दा मला आठवला, तुमच्यासाठी पाठवला. धन्यवाद.